हे बघा, असला मोदक केला योगितानं. मोदक आहे काही काय? कुठल्या अँगल तुला मोदक दिसायला लागला हे? कुठल्या अँगल मोदक दिसतोय का?
हा बाकी होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज सुरुवात अशी काय, तर आज आलेत आपल्या घरी गणपती बाप्पा. तर त्यासाठी खास आपल्याला मोदक बनवायचे, ती पण उकडीचं मोदक. तर मी तांदळाच्या पिठाच्या उकडीचं मोदक बनवायला लागले. तर तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य घेतलं आणि कसं कसं करणार आहे. तर मी ह्याच्यात घेतले बघा काय काय, काजू, बदाम, शेंगदाणं आणि इथं खोबरं पण घेतले. तर आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार आपल्या तुपात पण भाजू शकता आणि तेलात पण. मी तर तेलात भाजणार आहे, मला तूप आवडत नाही. चला, गॅस तर पेटवलं आहे, कढई वगैरे ठेवले. आता आपण पहिला खोबरं भाजून घेऊया ह्याच्यात आणि परत बाकीच्या वस्तू पण भाजून घेऊया. तर इथं आपलं खोबरं असं खरपूस असं भाजून झालं आहे. आता मी बाकीचं पण ड्रायफ्रूट काय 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 घेतलेलं भाजून घेते. आता हे पण सगळं भाजून झालं. आता ह्याला आपण बगल्याला काढूया आणि थोडंसं गार व्हायला ठेवूया आणि परत गूळ टाकून वाटून घेऊया. आता मी ह्याच्यात थोडंसं तीळ पण घेतलं बघा चवीसाठी, म्हणलं छान लागते तिळाचं पण, म्हणून घेतलं आहे थोडंसं. ह्याला पण भाजून घेते आणि थोडीशी इलायची पण टाकली टेस्टासाठीच. इथं ड्रायफ्रूट आणि हे भाजून तर झालं आपलं. मी हे वेगळं काढून घेतलं कारण खोबरं बारीक होणार नाही. इथं तीळ पण भाजून घेतलं आणि इथं बघा मी तांदळाचं पीठ आणि थोडासा शाबू टाकला आहे. आणि ही पीठ बघा मी तांदळाचं घेतलं आहे आणि त्यात थोडासा शाबू पण टाकला आहे, म्हणजे आपलं मोदक छान असं तुटणार नाही, तर एकजीव होतं आहे पीठ. तर चला आपण ही पीठ थोडंसं पाण्यात कालवून घेऊया आणि परत आता इथं नॉनस्टिकची कढई घेतली आहे बघा मी आणि त्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ चिटकणार नाही. आणि इथं मी पीठ कालवून पण घेतले. आता हे पीठ असं तयार झालं आहे बघा. आता ह्याला आपण चांगलं वापलू देऊया, म्हणजे अजून छान शिजून निघते
दाखव मी काय करतोय.
ना तुमचं. तर चला आपलं पीठ शिजून तयार आहे. आता ह्याला गार होऊ देऊया आणि मग ह्याचं मोदक बनवूया. इथं पीठ तयार आहे, इथं सारण तयार आहे. चला मोदक बनवून घेऊया. म्हणजे आता लगेच नाही, पीठ अजून गार होऊ द्यावं लागते, म्हणजे आपल्या हाताला सैन होईल असं तरी. चला आपलं पीठ इथं तयार आहे. आता आपण ह्याला थोडंसं पाणी लावायचं किंवा थोडंसं तेल लावायचं आणि मोदक करून घ्यायचं. चला मी आता वरीच सारण राहिलं माझं, ते घेऊन येते मी.
गोल गोल करून घ्यायले बघ.
गोल गोल करून घ्यावं लागते आणि मग त्याच्यात सारण भरावं लागते.
सारून.
सारण नाही, सारण.
असं मोगल.
मोगल. आता हे काय करायचं, एका साईडनं असं चिकटवायचं, म्हणजे व्यवस्थित होतं. असं
असं टाकायचं.
असं ठेवायचा. सगळीकडे तोंड जोडून घ्यायचं आणि परत त्याला तार द्यायचा.
होतोय का नाही?
होतंय, होत कसं नाही.
हे बघा, असा मोदक केला योगितानं. मोगद आहे काही काय? कुठल्या अँगल तुला मोदक दिसायला लागला हे? कुठल्या अँगल मोदक दिसतोय का?
हा, बाकी होतंय.
<laughs> मग आता ह्याला कसं व्हायचं तयार दुसऱ्यांदा? आता हे असंच राहणार, आता दुसरं करावं लागेल.
ते तसाच हे आता
उकडलं. आता बघू, योगिता प्रयत्न करते हो, काय होतंय होय. योगिता तर गणित फसले आता काहीतरी. आता हे मोदक, आता हे काही नीट होत नाही मोदक, त्याच्यात काहीतरी बिघडलं म्हणते गणित. आता ही जाहिरात माझी काय गणित बिघडलं होय. थोडक्यात पचका झाला. आता दुसऱ्यांदा अभ्यास करते आणि परत दुसऱ्यांदा अभ्यास करून काय ते करते. आता बघू आता काय करते. हा, आता लाटायला लागली. आता काय लाटते? आता पुऱ्या बनवते का तांदळाच्या?
पुरी असते ती.
मग ती मी आल्या मग माझं काय बाई सामान जाईल, माझं काय झालं? असं करते आता, काय करते बघ.
किती अपघात बाई बिचारीच्या.
नाही, बघू काढतो नाही.
चिटकायच लागलं व, चिटकायला नाही पाहिजे. हे पीठ चिटकत नाही.
कशामुळे काढायचं?
काय माहिती आता कशामुळे पिठात घोळ झाला
नाही ना, जाऊ दे, ही बी काय होईना. गव्हाच्या पिठात का आपलं जाऊन सरळ मारायला चांगलं लागते जरा. होतंय का? जमलं का?
घ्या बरं.
जमलं का?
जमवावं लागतं तसं जमतं. तुम्ही काय नाव ठेवता नुसतं? अजून कसलं माझं केलं? नुसतं नाव ठेवलंय माझं नाव.
बोला झालं का? हां.
आता असंच करणार आहे.
मोठं मोठं लागतं. आता बघू, घे बाई सगळं करून तसं करा का ना.
आपलं मग एवढं मोदक करून झाले तर त्यामुळे मी लगेच इकडं पाणी ठेवलं बघा तापायला. त्याच्यात थोडासा लिंबू टाकला आहे. आता इथं पाणी तापून झालं का आपण चार ह्याच्यावर, चार नाही तर तीन ह्याच्यावर मोदक ठेवूया उकडायला. आता इकडं पाण्याला फुटली उकळी. इथं मी मोदकला केसर पण लावून घेतले. आता एक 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 असं इडलीचं भांडं ठेवूया आणि त्याच्यात ठेवून देऊया. हे बघा असं. आता हे गेला हिथं, आता दुसरा साचा भरू. आता अशा प्रकारे त्याच्यात ठेवून घेतले बघा. त्याच्यात दोन कमी पडले, ते लगेच करते आणि ठेवते. तर झालं बघा अशा प्रकारे मोदक तयार. मोदक तर तयार झाले. तर आता आपण गणपती बाप्पाला नेऊन ठेवूया नैवेद्य. तर चला.
गणपती बाप्पाला ठेवून येऊया. कसं वाटली माझी मोदकाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला आपण ठेवूया देवबाप्पापाशी. चला आत्या, ठेवतो का एवढा मोदक? आतापर्यंतच्या व्हिडिओत तर आला ना हो तुम्ही, मला मदत पण केली नाही.
आम्हाला बोलवलं होतं तिकडं, काय सांगते, जाऊन बसलो आम्ही.
अगं मम्मी, मी जेवत होती तेवढ्यात ती सानू आली, केवळ टीचर आले म्हणून चल.
लवकरच. असं ठेवायचं ना?
हां, तसंच.
बस बाबा, खा.
तर
ठुला गणपतीला मोदक.
किती छान दिसते बघा माझा मोदक हातात गणपती बाप्पाच्या. सांगा मला कमेंट करून रे सगळ्यांनी, मी मोदक कसं केलं.
छान केलं, छान केलं, एक नंबर केलं, एक नंबर केलं, एक नंबर केलं, छान केलं, मस्त केलं, एक नंबर.